नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा येणार पण रस्त्याने की खड्ड्याने, असा सवाल करत शिवसेना ठाकरे गटाने आज नाशिक रोड येथील जेल रोड भागातील रस्त्यांच्या दुर्दशेवरून मनपा प्रशासनाला धारेवर धरलं. खड्डे बुजवून रस्ता दुरुस्तीचं काम तातडीने हाती न घेतल्यास गणपती स्थापनेपूर्वी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत शिवसैनिक रस्त्यावर उतरले. गेल्या एक वर्षांपासून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामामुळे जेल रोड ते बिटको दरम्यानचा रस्ता पूर्णपणे उखडला आहे. खोदकाम झाल्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण न करता केवळ खडी मुरूम टाकून तात्पुरती डागडुजी करण्यात येत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. त्यामुळे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे आणि उडणाऱ्या धुळीमुळे वाहनधारकांसह स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या भागात शाळा, नोटप्रेस, व्यापारी संकुल आदी असल्यानं ये जा करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. खराब रस्त्यांमुळे अनेकदा अपघात होऊन नागरिक जखमी झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. खड्ड्यांमुळे आणि धुळीमुळे स्थानिकांना आरोग्याच्या समस्याही भेडसावत आहेत, असा आरोपही शिवसैनिकांनी केलाय. शिवसेना ठाकरे गटाने शुक्रवारी बैलगाडी आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. सुधाकर बडगुजर, योगेश घोलप, विलास शिंदे, दत्ता गायकवाड, वसंत गीते, प्रशांत दिवे, जगदीश गोडसे, भारत पुजारी, सुनील बोराडे, राजेश टाकेकर, कुलदीप आढाव, सागर भोजने, किरण डहाळे, भाई मणियार, राजू मोरे, मसूद जिलानी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आंदोलकांनी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन लवकरात लवकर रस्ते दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. अधिकाऱ्यांनी पावसाचा अंदाज घेऊन लवकरच रस्ते दुरुस्तीचे कामे सुरू करण्याचं आश्वासन दिलंय.
या ठिकाणी नाशिक शहरातली संपूर्ण रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. हा जेल रोडचा जो रोड आहे, या रोडच्या संदर्भामध्ये सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन करायचं निश्चित केलं. मी विचार करत होतो की आंदोलन करून काय होणार आहे, कारण आंदोलन हा सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं, डांबरीकरण झालं आणि सहा महिन्यामध्ये हा रस्ता उखडलेला आहे. आणि आंदोलन केल्यानंतर पुन्हा काम काढतील, परत तो ठेकेदार येईल, पुन्हा सहा महिन्याची हीच परिस्थिती होईल. कारण हे सरकार अतिशय भ्रष्टाचारी आहे, महापालिकेमध्ये कोणाचा कंट्रोल राहिलेला नाही. त्याच्यामुळे फक्त भ्रष्टाचारामुळे अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा ठेकेदार नेमायचा आणि स्वतःची मले त्या ठिकाणी खाऊन घ्यायची, त्यामुळे या रस्त्याची अवस्था वाईट झालेली आहे. त्वरित हा रस्ता सुरू करावा, अन्यथा या ठिकाणी प्रचंड मोठं, याच्यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
आपण जर बघितलं असेल, हा रोड हा रोड जो रोड आहे हा या नाशिक शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दहा ते बारा या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये जे काही ते चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे, परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. आणि नाशिक महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या नाशिकची सुरक्षा, नाशिकचं आरोग्य, नाशिक शहरातील जे काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये काही जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल.
काम जेव्हा आम्ही मंजूर केलं त्याच वेळेस आपण ह्या एस्टिमेटला रस्त्याची दुरुस्ती, रस्त्याचं डांबरीकरण हे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.